लग्नासाठी अनाथ आश्रमातल्या मुली जर तुम्ही शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. अनाथ आश्रमातल्या मुली कशा शोधायच्या, ज्यांचं वय लग्नायोग्य झालेलं असेल, अनाथ आश्रमांचे पत्ते कसे मिळवायचे, तिथला मोबाईल नंबर कसा मिळवायचा, अनाथ आश्रमातल्या मुल मुलींबरोबर लग्न करायचं असेल तर ते कशा पद्धतीने केलं जातं, अनाथ आश्रमांच्या मुलींबरोबर लग्न करण्यासाठी काय नियम व अटी असतात, सरकारी नियम काय असतो, एकंदरीत सुरुवातीपासून शेवटपर्यंत काय प्रक्रिया असते, अगदी करेक्ट माहिती तुम्हाला देणार आहे. पहा, अनाथ आश्रमातल्या मुलींशी लग्न करणं ही प्रक्रिया थोडीशी वेगळी असते आणि ही जर प्रक्रिया माहिती नसेल तर तुम्ही फसवणुकीला बळी पडू शकता. कारण की दोन वर्षापूर्वी एक असं घटना घडली होती ज्यामध्ये एक अर्ज सोशल मीडिया व्हायरल झाला होता. एक असा अर्ज होता की ज्यामध्ये मुलां मुलांनी तो अर्ज भरायचा होता, म्हणजे ज्यांना लग्न करायचंय अनाथ मुलींशी त्यांच्याकडून तो अर्ज भरून मागवला जात होता. तो अर्ज असा भासवला होता की एका अनाथ आश्रमातून तो अर्ज आलेला आहे, तो अर्ज भरून दिला की तुमचं अनाथ मुलीबरोबर लग्न होणार, अशा प्रकारचा अर्ज त्या ठिकाणी हे झालेला होता. आता अर्ज इतका व्हायरल झाला, हा अर्ज बऱ्याचशा मुलांनी भरून देखील दिला. आज आपल्याला माहिती आहे की प्रत्येक गावामध्ये बिन लग्नाची मुलं भरपूर आहेत, त्यामुळे हा अर्ज संपूर्ण महाराष्ट्रात व्हायरल झाला. हा अर्ज पाठवण्यात आला आणि तिकडे जे चोरटे किंवा जे ठग बसले होते, ज्यांना फसवणूक करायची होती, त्यांनी मग नंतर या मुलांना फोन केले आणि फोन करून त्यांच्याकडून पंचवीस ते पन्नास हजार रुपये उकळले देखील होते. त्यांनी त्यांना खोटी माहिती दिली, खोटी प्रक्रिया सांगितली. ते म्हणाले अर्जाची फी पंचवीस हजार रुपये असते आणि जी आपल्याला कोर्टामध्ये जमा करावी लागते, अशा प्रकारचं खोटं नाटं सांगून त्यांच्याकडून एक एक बोगस अर्ज प्रक्रिया करून त्यांना फसवण्यात आलं. मग त्यामुळेच तुम्हाला जर ही प्रक्रिया माहिती नसेल तर तुमची देखील ही फसवणूक होऊ शकते. मग त्यामुळेच व्हिडिओच्या माध्यमातून अनाथ मुलींबरोबर लग्न करण्याची व्यवस्थित प्रक्रिया काय असते, याच्यामधली कायदेशीर प्रक्रिया काय असते, फसवणूक कशा पद्धतीने होऊ शकते, कशा प्र-, पद्धतीने अनाथ आश्रमाचे पत्ते शोधायचे आहेत, मोबाईल नंबर कसे मिळवायचे आहेत, सगळं तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे. पहा, अनाथ आश्रमातल्या मुलींशी लग्न करण्यासाठीचा हा जो व्हिडिओ आहे हा जर तुम्ही पाहिला तर तुम्हाला दुसरा कुठलाच व्हिडिओ पाहायची त्या ठिकाणी गरज येणार नाही. पहा, आपल्याला माहिती आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लग्नांचा खूप प्रॉब्लेम झाला आहे. पहा, मुलींचा जन्मदर कमी झाल्याने मुलींची संख्या तर घटलीच, पण लग्नासाठी इच्छुक असणाऱ्या ज्या मुली आहेत त्यांच्याकडून आपला जो भावी त्यांचा वर आहे किंवा भावी जो नवरा आहे तर त्यांच्याकडून असणाऱ्या ज्या अपेक्षा आहेत त्या देखील खूप प्रमाणात वाढल्यामुळे मुलींचं लग्न होण्याचं किंवा लग्न होण्याचं जे प्रमाण आहे ते अतिशय अवघड होऊन बसलेलं आहे. मुलींच्या अपेक्षा वाढल्यात, मुलांच्या मुलीच्या घरच्यांच्या देखील अपेक्षा वाढल्यात. तसेच जी तरुणांमध्ये वाढती बेरोजगारी जी आहे, मुलींची घटलेली संख्या आणि मुलींची वाढलेल्या अपेक्षा आहेत, तर असे अनेक कारणं आहेत की ज्यामुळे लग्नासाठी मुली मिळणं आता थोडंसं अवघड होत चाललंय. पण याच अडचणीचा फायदा घेऊन काही जे ठग आहेत तर ते ठग याचा गैरफायदा घेतात आणि फसवतात. तर अशाच प्रकारची एक घटना उदगीरमधील एका आश्रमाच्या माध्यमातून घेतली होती. उदगीरमधल्या एका आश्रमाच्या नावाने एक अर्ज ठगांनी तयार केला होता आणि तो अर्ज मुलांनी भरायचा होता. तो अर्ज भरला आणि हा लाखो करोडो रुपयाची उकळण त्या ठिकाणी याच्यामध्ये झालेली आहे. आता पहा, या प्रक्रियेमध्ये तुमचं त्या मुलीबरोबर लग्न लावून देतो अशा प्रकारचे मोठे वचन त्यांना देण्यात आलं होतं आणि यामध्ये बरेचसे मुलं किंवा मुलाचे घरचे फसले होते. मग त्यामुळेच आज खरोखर अनाथ मुलींशी लग्न करण्याची प्रक्रिया नेमकं काय असते, कशा पद्धतीनं कायदेशीर प्रक्रिया आहे, कशा पद्धतीनं लग्न लावलं जातं, मुलाला कोणती कागदपत्र दाखवावी लागतात, कशा पद्धतीची त्यांची पात्रता असते, सगळी कायदेशीर प्रक्रिया तुम्हाला आज व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. पण त्याचबरोबर काही अनाथ आश्रमांचे मोबाईल नंबर देखील तुम्हाला देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. पहा, अनाथ आश्रमातील मुलींशी लग्न करण्याचा जो निर्णय जर तुम्ही घेणार असाल तर तो खरंच कौतुकास्पद निर्णय आहे. तुमचं अभिनंदन आहे. तुम्ही जर खरंच अ, अनाथ आश्रमातल्या मुलीशी लग्न करताय तर तुमच्यासाठी हा जो निर्णय आहे तो अनेक लोकांना प्रेरणा देणारा तुमचा निर्णय ठरणार आहे. कारण की एका अनाथ मुलीला तुम्ही तुमच्या कुटुंबात घेऊन जाता म्हणजे तिचा तुम्ही नक्कीच उद्धार करता आणि नक्कीच तुमच्या आयुष्यात देखील पुढे काही कमी पडणार नाही, तुमचं भविष्य उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची एक भावना त्याच्यामध्ये तयार होते. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अनाथ मुली नेमकं कुठे शोधायच्या, अनाथ मुली नेमकं कुठे मिळतात? तर अनाथ मुली मिळतात विविध अनाथ आश्रमामध्ये. मग आता अनाथ आश्रम कुठे शोधायचे? लग्न, आता अनाथ आश्रम जर आपण बघायला गेलं तर लहानपासून लहान म्हणजे डिफरंट वयोगटातल्या मुलं मुली त्या ठिकाणी असतात, मुली असतात, मुलं असतात. मग लग्नयोग्य झालेल्या मुली कोणत्या अ, अनाथ आश्रमामध्ये आहे, त्यांचे मोबाईल नंबर कसे मिळवायचे, सोपी पद्धत तुम्हाला अ, त्या ठिकाणी सांगणार आहे. आता पहा, सगळ्यात आधी प्रक्रिया नेमकं काय असते, ज्या अनाथ मुलींशी लग्न करायचं असेल तर प्रक्रिया कशा पद्धतीने असते. आता तुम्हाला जर आधी सांगायचं जर झालं तर हे अनाथ आश्रम जे असतात तर हे ठिकठिकाणी आहेत, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आहेत, काही ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी आहेत. तर याची जी प्रक्रिया आहे लग्न करण्याची ती प्रत्येक अनाथ आश्रमावाईज बदलत असते. म्हणजे उदाहरणार्थ एखादा अनाथ आश्रम पुण्यात असेल तर पुण्यातल्या अनाथ आश्रमाची जी पद्धत आहे, जी प्रक्रिया आहे, मुलं शोधण्याची असेल, मुलींची हे असेल किंवा जी अ, पडताळणी करण्याची पद्धत असेल, तीच तुम्ही नागपूरमधल्या, अमरावतीमधल्या किंवा नगरमधल्या म्हणजे कुठल्याही अ, अनाथ आश्रमापेक्षा वेगळी असू शकते. फक्त प्रक्रिया अनाथ आश्रम टू अनाथ आश्रम ही वेगवेगळी असू शकते. हा पहिला मुद्दा त्यामध्ये लक्षात घ्या. आता त्यामध्ये एक माहिती घेत असताना लक्षात आलं की जळगाव जिल्ह्यातील भुसावळ या ठिकाणी एक अनाथ आश्रम आहे. तर ति- तेथील एक प्रक्रिया अशी आहे, आता ही थोडीशी विचित्र म्हणावी लागेल किंवा थोडीशी वेगळीच प्रक्रिया तिथे म्हणावी लागेल. आता जळगावमधल्या भुसावळमधल्या अनाथ आश्रमात असं अ, प्रक्रिया करण्यात आली आहे की पहा, जर तुम्हाला तिथल्या लग्नायोग्य झालेल्या मुलीशी, अनाथ मुलीशी जर लग्न करायचं असेल तर त्या मुलाने त्या मुलीच्या नावे तीस ते पन्नास टक्के संपत्ती तिच्या नावावर आधी करायची असं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर कोल्हापूरमधील बाल कल्याण संकुलातील महिला आधारगृह या ठिकाणी जे अनाथ आश्रम आहे तर तिथे वराची निवड कशी होते, मुलाची निवड कशी होते, काय निष्कर्ष आहे ते सगळ्यात समजून घ्या. पहा, मुलगा निर्व्यसनी असणं आवश्यक आहे, मुलाचं कुटुंब उच्च शिक्षित असणं गरजेचं आहे, अनाथ मुलीला मनापासून स्वीकार करणारे असले पाहिजे, स्वतःचं चांगलं घर हवं, नोकरी असावी, सरकारी किंवा खाजगी असली तरी चालेल, पण पगार ठीकठाक असावा, शेती जरी करीत असेल तरी काही केसमध्ये चालेल. या अपेक्षानुसार मग त्यांचं अ, जे आहे, जे अर्ज आलेले आहे ते अर्ज तुम्हाला ठिकठिकाणी अनाथ आश्रमात जाऊन करावे लागतात. याच्यामध्ये कुठली ऑनलाईन अर्ज प्र हे नाही आहे. अर्ज तुम्ही त्या ठिकाणी करून अ, गे के- केल्यानंतर त्या अर्जांची पडताळणी होत असते. ते अर्ज जे आहे त्यावर मुलाचा फोटो असतो, त्याची सगळी माहिती असते. मग अ, ती माहिती त्या मुलींना दाखवली जाते. मग मुली ज्या मुलांना सिलेक्ट करतात तर त्या मुलाचं सगळं बॅकग्राऊंड चेक केलं जातं. मग हे बॅकग्राऊंड कशा पद्धतीने चेक होतं? जे अनाथ आश्रम ज्या संस्थेनुसार चालतं त्या संस्थेचे जे पदाधिकारी आहेत त्या मुलाचं घर जाऊन पाहतात, त्यांचा परिसर बघून येतात, अ, त्या मुलाच्या मुलाच्या घरी कसं वातावरण आहे याची आजपासून चौकशी करून येतात आणि त्यानंतर मुलीकडून जर होकार आला तर मग मुलाला सगळी कागदपत्र घेऊन त्या ठिकाणी बोलवलं जातं आणि मग आईवडिलांची संपत्ती पत्र, विवाहाचा प्रस्तार हे सगळं महिला बाल कल्याण विभागाला पाठवलं जातं. पहा, जरी तुम्ही अनाथ आश्रम खाजगी याच्यामध्ये जरी लग्न करण्याचं हे जर केलं तर हे महिला बाल कल्याण विभागामार्फत केलं जात असतं. तर अशी प्रक्रिया ढोबळमानाने असते. आता जर जिथे आता हे झालं खाजगी किंवा संस्थेमार्फत चालवण्यात येणाऱ्या अनाथ आश्रमाचं. आता जर एखाद्या अनाथ मुलीला जर सरकारी अनाथालयात ठेवलेलं असेल किंवा बालगृहात ठेवलेलं असेल कोर्टामार्फत तर तिथली प्रक्रिया ही अतिशय वेगळी असते. तर तिथली जी प्रक्रिया आहे तर ती कोर्टाच्या न्या- निर्णयानुसार चालत असते किंवा कोर्टाच्या नियमानुसार चालत असते. तिथे देखील तुम्हाला अर्ज करावा लागतो. त्या अर्जाची देखील प्रक्रिया पडताळणी त्या ठिकाणी जशी आहे तशी अ, जी आधी सांगितल्याप्रमाणेच होत असते. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला ठिकठिकाणी जाऊन अर्ज करावा लागतो. मग आता कुठे जायचं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर तुम्ही गुगल सर्च ओपन करून तिथे तुम्ही अनाथ आश्रम असं त्या ठिकाणी सर्च करू शकता. विविध अनाथ आश्रमांचे पत्ते तुम्हाला मिळून जातील, त्यांचे मोबाईल नंबर देखील मिळून जातील. काही अ, अनाथ आश्रमांची माहिती आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देखील टाकलेली आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन अ, त्याच्यावर चेक करू शकता आणि त्यांचे मोबाईल नंबर घेऊन तुम्ही मोबाईल नंबरवर कॉल करून तिथली काय परिस्थिती आहे, काय प्रक्रिया आहे याची चौकशी करू शकता. किती मु अनाथ मुली लग्नायोग्य झालेल्या आहेत अशाही प्रकारची चौकशी करून मग त्यानुसार तुम्ही तुमचा अ, जो आहे तो हे ठरू शकता. पण इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की फसवणुकीला बळी पडू नका. कोणत्याही अनाथ आश्रमामध्ये अर्ज भरण्यासाठी पैसे मागितले जात नाही, लग्न लावून दिल्यासाठी पैसे घेतले जात नाही. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तुमची जी चौकशी आहे किंवा जी तपासणी आहे ती व्यवस्थित झाल्यानंतरच तुमचं लग्न त्या ठिकाणी होत असतं. तर ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा.